हायकोर्टात पण त्यांचं नाव होतं त्या कंपनीचा चौकशीचं, आम्ही पण आग्रह केला, आम्ही पण काही माहिती दिली. तसंच या क्रांती सुगर हे काय आहे? आधी कारखाना चालू होता, नंतर बंद पडला, त्याच्या खात्यात पैसे कुठून आले? तर ज्या दिवशी त्यांना कारखाना अलॉट झाला त्याचा आधी तर 3 वर्षाची बॅलन्स शीट त्या व्यक्तीची काय होती ज्यांनी घेतला, त्यांचा स्वतःचा इन्कम टॅक्सची क्षमता काय, त्याच्याकडे लिक्विडिटी होती का, अनुभव होता का, हा तपासला गेला का? मला शंका आहे. कारण की या कारखान्याचे व्यवहार मी बघितल्यानंतर लक्षात आला की क्रांती सुगरमध्ये पण बॅकडेटेड म्हणजे बॅकडोर, मागच्या दाराने पैसे आले, कुठून 23 कोटी आले, कुठून 7 कोटी आले, तर 33 कोटीत कारखाना आणि 30 कोटी, ते आता तपास व्हायला. राज्य सहकारी बँकेने आणि आणखीन बँकांनी सांगितलं तुमचे आणखीन पैसे द्यायचे आहेत, नोटीस, एवढे पैसे भरा, आणि असं म्हटलं जाते. बघावं लागणार की एका बाजूला नोटीस दिली जाते एवढे पैसे भर, आणि काही दिवसात तो क्रांती सुगर तर नवीन मालिक जे कोण तो तेवढे पैसे भरतो, ते पैसे आले कुठून? तर कळलं की त्याच बँकेने त्यांना कर्ज दिलं. हे आहे काय? याचा तपास व्हायला हवा. याचा तपास ईडीने सुरू केला आहे. म्हणून दोन गोष्टी वेगळ्या आहेत, घोटाळा आणि साखर कारखाना चालवणं, शेतकऱ्यांचं रक्षण करणं, ऊसाची व्यवस्था होणं, कारखाना चालू राहणं आणि कामगारांचा हिताची रक्षा. जर कोणी गल्लत उभी करत असेल की मी गेलो, माझा घोटाळा सिद्ध झाला म्हणून कारखाना बंद पडणार, शेतकरी उपाशी राहणार, तर मी त्याला सांगतो अशा प्रकारचा धमक्या किरीट सोमय्यांना किमान देऊ नका. हायकोर्टाने आदेश दिलेला आहे. तुम्हाला चॅलेंज करायचं असेल तर हायकोर्टात जाऊन चॅलेंज करा. म्हणून पारनेर साखर कारखाना त्याला कसं काय आजारी कसा पडला, 2011 पर्यंत चालू होता ते ठीक आहे, आजारी पडल्यानंतर काय झालं, त्याची किती जमीन होती? 400 एकर होती. त्या जमिनीचं काय झालं? शेतकऱ्यांना त्यांचा जमिनीचा मोबदला देता येणार का? आता या पाहणीनंतर माझ्या मनात असे अनेक नवीन मुद्दे शेतकऱ्यांनी, कामगारांनी, इथल्या कार्यकर्त्यांनी मांडले आहेत. या सगळ्यांचा मी पाठपुरावा करणार. पारनेर साखर कारखाना संबंधी पहिलं विचारून घेऊ, मग बाकीचं सुरू करू.
पारनेरच्या प्रकरणामध्ये कोर्टाने आदेश दिले होते चौकशी करण्याचे, पण 2 वर्ष आले त्यांनी काही चौकशी केली नाही ईडीने. शेवटी त्यांनी तुमच्याकडे आले, त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे की आम्ही उपोषण करणार. ईडी कोर्टाचं ऐकत नाही का? तुम्ही कारवाईची मागणी करणार का?
ईडीची माझी भेट झाली, माझ्याकडे माहिती दिली गेली आणि मी आणखीन संशोधन केलं. म्हणून मी पहिलंच वाक्य होतं, बचाव समितीच्यामुळे मी इथे आलो. आधी मी याच्यात जास्त लक्ष देऊ शकलो नव्हतो, माहिती पण नव्हती एवढी, ह्याच्यात होता, पण यांच्यामुळे आणखीन, आणि आज आल्यानंतर आणखीन नवीन माहिती मिळाली. मी कालच ईडीच्या अधिकाऱ्यांशी परत एकदा येण्यापूर्वी चर्चा केली. ईडीची चौकशी जोरात सुरू आहे, जोरात. यात सगळं येतं. आता याचा पुढचा प्रश्न विचारला तुम्ही फक्त हसणार, म्हणजे ईडीचा चौकशी संबंधी, कारण की मग एक विश्वासार्हताचा प्रश्न असतो. पण जोरात चौकशी सुरू आहे.
तर तुम्ही जे आरोप करताय ज्या ज्या कारखान्यांवर, त्या संदर्भात अण्णा हजारेंनी देखील राज्य सरकारकडं या कोर्टामध्ये एक याचिका दाखल केलेली आहे. मुंबईमध्ये त्या संदर्भामध्ये एक गुन्हा देखील दाखल झालेला आहे, मात्र त्यावर अजूनही कारवाई झालेली नाही. तर त्या संदर्भात देखील तुम्ही आवाज उठवणार?
मी फक्त एकच विनंती करत असतो, आपल्यालाही करतो. आरोप आहे ना, या बचाव समितीचा शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा, त्या कामगारांचा अपमान आहे, त्यांचा भावनेचा आरोप नाही आहे, माहिती देतो. आता माहितीला कोणी हे म्हणतात की पुरावे देतो, पुरावे देतोय, आरोप नाही. मी जे शब्द वाक्य बोललो ते सगळे पुरावे आहेत की 32-33 कोटीमध्ये लिलाव झाला, 23 कोटी चोरडिया यांनी दिले, 7 कोटी त्या अक्षर या अक्षय बिल्डर्सनी दिले. हे कोण आहेत ते सगळं तपास करावं लागणार. म्हणजे त्याची स्थिती होती का, ज्या लोकांच्या नावाने कारखाना दिला गेला तर how he been allotted, तर जमिनीच्या समोर दिलं ना फ्लॅटच्या समोर दिलं असं नाही होत काय काम, याला तो बेनामी म्हणतात. तिथूनच मी सुरुवात केली. म्हणून पुरावे दिले आहे, जरंडेश्वरचे पुरावे आहे. दोनचे उदाहरण दिली म्हणून दोन्ही. आणखीन आता आपण पुढे सरकूया
साहेब, या कारखान्यामध्ये किती कोटीची अनिश्चितता तुम्हाला लक्षात आलेली आहे?
की
आणि जसं तुम्ही बॅकबोन म्हणताय की यांना दुसऱ्यांनी पैसे दिले आणि ते हे केले, तर ते कोण आहेत? बॅकबोन कोण आहे, जरा स्पष्ट करा.
मी आपल्याला दोन नावं सांगितली की पहिली गोष्ट की 33 कोटी, 33 ना 32 कोटी, तर 32 कोटी पैकी त्याच्या खात्यात 32 कोटी होते का आणि ते त्याचे होते का, हा तपास तत्कालीन ज्यांनी विकला त्यांनी करायची गरज होती.
32 सर.
त्याचा इंटेन्शनची पण चौकशी होणार. समजा मला ही जबाबदारी दिली आहे, मी.